तर हाय गाईज, मी सौरभ जुईकर आणि तुम्ही पाहतात एस जे बॉईज. तर खूप दिवसानंतर तुमच्या भेटीला आलेलो आहे आणि तुमच्यासाठी मी नवीन ब्लॉग घेऊन येत आहे, कृष्णजन्म आणि गोविंदा स्पेशल. तर कृष्णजन्म माझ्या घरी आहे आणि गोविंदा शाबाज गावाचा तुम्हाला दाखवणार. तर चला आपण पुढे.
कृष्णाच्या मूर्तीला सुंदर असं फुलांनी सजवलेलं आहे आणि कृष्ण जन्माची तयारी चालू झालेली आहे. इकडे जेवणाची तयारी चालू झालेली आहे, तुम्ही पाहू शकता किचनमध्ये. आणि त्यानंतर इकडे सर्व लोक मंडळी बसलेली आहेत पोथी ऐकायला, कृष्णाची स्टोरी ऐकायला बसलेले आहेत. कृष्णाचा जन्म कसा होतो सर्व काही त्याच्यात आहे.
जय हरी नारायण गोविंदा, इंदिरावरा आनंदकंदा, सर्वेशा मुकुंदा परमानंदा, परमपुरुषा परज्ञा, पद्मजनका पुरातन, पंकजनेत्रा परमपावना, पद्मवल्लभा पशुपती जीवना, पयोदिवासा परशो पतित पावना पं.
लीला अपरंपार तेरी तू माखन चोर कहावे। भवसागर से सबकी
तर कृष्णाचा जन्म आता झालेला आहे आणि कृष्णजन्म झाल्यानंतर इकडे सर्व तयारी चालू आहे आणि मागील राहिलेली पोथी पूर्वा पूर्ण करत आहे.
केलेले होते. ते लहान आकाराच्या श्यामवर्णी मेघाप्रमाणे दीप्तिमान दिसत होते. त्याचा मुकुट वैदूर्य रत्नाने केशसंभार होता. बालकाच्या असामान्य रूपाने वसुदेव अवाक झाले. नुकतेच जन्मलेले बालक असे शृंगारलेले.
आणि त्यानंतर देवाची अभिषेक चालू झालेला आहे. इकडे वेदांत अभिषेक करतोय, काका त्याच्याकडनं अभिषेक करून घेत आहे, तुम्ही पाहू शकताय इकडे. आणि अभिषेक झाल्यानंतर आपल्या दहीहंडीला सजवण्यात येत आहे. त्याच्यावरती नारळ आणि आंब्याचा टाळ ठेवून आणि फूल अर्पण करून त्याला पूजा करून त्याची तुम्ही पाहू शकता आता पूजा करत आहे त्याची. त्यात पैसे टाकले आहेत आता हंडीमध्ये आणि दही वगैरे टाकून तर त्याची तयारी करून ठेवतो आम्ही रात्रीच. ती सकाळी हंडी फोडली जाते, ती तुम्हाला उद्या पाहायला मिळेलच.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव.
रत्ना खचित फरात गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय.
आणि आरती झालेली आहे. त्यानंतर वेदांत आरतीचा जो आरती झाल्यानंतर नारळ फोडला जातो, तो प्रसादासाठी फोडला त्यांनी त्या नारळ. आणि त्यानंतर देवावरती सर्व पाणी सोडून त्यानंतर थोडासा नारळाचा कपची देवासाठी नैवेद्य म्हणून ठेवली. आणि त्यानंतर प्रसादाची पूर्ण बाकीची तयारी पुढे पप्पांनी घेतली हातामध्ये आणि फळं फळं वगैरे सर्व काही कापून प्रसादाची तयारी झालेली आहे. आणि हा जो तुम्ही पुस्तक पाहतात त्याच पुस्तकातनं कृष्णकथा आपल्याला ऐकवली मगाशी पूर्वानी आणि दादानी. तर आपण भेटू उद्याच्या ब्लॉग. हंडी रात्री तर सजवलेलीच, त्यानंतर पुन्हा एकदा सकाळी फूल फळं आणि त्यानंतर पैसे लावून हंडीला सजवलेले आमचे बाळगोपाळ होते. आणि मागे माझ्या हंडी पाहतच आहात तुम्ही.
गोविंदा आला रे आला जरा.
तर दहीहंडी मी बाहेर घेऊन आलो आणि त्यानंतर दादाशी डिस्कस केलं कसं काय हंडी टांगायची, काय करायचं. आणि दरवर्षी पप्पा आणि दादाच सर्व काही करतात, तर ह्या वर्षी मला मिळालेलं मान, तर मी दहीहंडीची पूजा वगैरे केली. आणि त्यानंतर मग मी तरीसुद्धा मला भीती मनात होतीच, तरी मी नव्हतोच टांगत वरती.
जाऊ. माझा माझा हात नाही पोचत. कसा पोचल हात तेवढा? अरे वरती चढून नाही पोचणार हात. माझी आई छोटी आहे. अरे मी बुट-
तर फायनली मजबुरीने मी वरती चढलोच. भीती नव्हती वाटत, पण मला वाटत होतं माझा हात नाही पोचणार. आणि मग मी हंडी हातात घेतली पप्पांच्या आणि वरती टांगली. त्यानंतर मग माझा कॅमेरामॅनचा खूप मोठा हात आहे माझ्या मागे, कारण का कॅमेरामॅननी सुंदर असे सीन घेतलेले आहेत, कॅमेऱ्यामध्ये टिपलेले आहेत. आणि त्यानंतर तुम्ही पाहताय पुढे सीन दाखवतोच मी तुम्हाला हंडीचे टांगल्यानंतरचे. तर चला आपण पुढे पाहूया.
तुम्ही पाहताय ही गर्दी सर्व जमलेली आहे. ती मी सर्व गोविंदासाठी चिकन पकोडे बनवले होते, तर ते खाण्यासाठी ही गर्दी जमलेली आहे, तुम्ही पाहताय. तर पुढे पाहूयात आपण बाकी सर्व काही.
रे आला, जरा मटकी संभाल ब्रिज वाला. अरे एक दो तीन चार संग पाँच छः सात है ग्वाला.
सकाळी टांगलेली हंडी आता फोडण्याचा तो क्षण आलेला आहे. बाळगोपाळ सर्व आलेले आहेत आणि पहिले तुळशीला प्रदक्षिणा, कारण का कोणाला हंडी फोडून देत नाहीत, कारण का अभयदादांनी सांगितलं कोणीच हंडी फोडायची नाही तुळशीला प्रदक्षिणा झाल्याशिवाय. आणि तुळशीला प्रदक्षिणा झाली, त्यानंतर बाळगोपाळ हा चढला वरती हंडी फोडायला, तुम्ही पाहताय. आणि त्यांनी दोनच फटक्यामध्ये हंडी फोडून टाकली. आणि त्यानंतर पहिले प्रसाद म्हणजे पैसे घेतले त्यांनी <laughs> आणि त्यानंतर इकडे हर्षने प्रसाद घेतला वाटायला, सर्वांना बाळगोपाळांना प्रसाद दिला. त्यानंतर आपला गोविंद थोडा पुढे निघाला. त्यानंतर आता पाहता तुम्ही पाहता दहीहंडी तळ्यावर आलेले आहे आणि सर्वीकडे चिखलच चिखल झालेला आहे. सर्व चिखलात माखलेले वगैरे आहेत, तुम्ही पाहताय. आणि ही आपली दहीहंडी तुम्ही बघताय, सुंदर अशी सजवलेली आहे. त्याच्यात लेस वगैरे लावलेले आहेत दहीहंडीला, तुम्ही बघत आहात. आणि त्यानंतर चिखलात असं माखवल्याशिवाय आमची दहीहंडी कधीच पूर्ण होत नाही. आता हे सर्व बाळगोपाळ आहेत ते पहिले पूर्ण हंडीला प्रदक्षिणा घालतील आणि त्यानंतरच हंडी फोडण्यात येते, त्याशिवाय हंडी फोडण्यात येत नाही. आणि तुम्ही पाहत आहेत आता सर्व बाळगोपाळ प्रदक्षिणा घालत आहेत. आणि हे माखवणारे जे आहेत ते कोणालाच सोडत नाही, अगदी साखळीमध्ये असतात त्यांनासुद्धा घेऊन माखवतायत. पुढे तुम्ही पाहतायत माझीसुद्धा बारी आलेली आहे. मलासुद्धा अनिल कपूरसारखा नायक पिक्चरमधला हिरोच बनवून टाकला, तो पूर्ण चिखलात माखून टाकला. त्यानंतर मी पूर्ण असं डोकं खाली घालून ठेवलं, पूर्ण नाका तोंडामध्ये चिखल सर्व गेलेलं. ते चिखल काढण्यासाठी मी सुद्धा गेलो तळ्यामध्ये तोंड धुवून. आणि तुम्ही पाहताय काना वगैरे चिखल गेलेलं मी काढतो आहे. आणि त्यानंतर हंडी फोडायला मी दिसत तर नाही, मी खूप मागे आहे. आणि फायनली हंडी फुटलेली आहे. आमच्या गावात अशीच मजा असते, हंडी अशीच फोडतात. त्याच्यावरती एकदम असे सर्व तुटून पडतात एकदम हंडी फोडण्यासाठी. एक ह्या ह्याच्या अंगावर खांद्यावरनं चढतोय तर एक त्याच्या खांद्यावरनं चढतो आणि अशीच आमची हंडी फुटत असते. जर तुम्हाला शाबास गावाची अशीच मजा पाहत पाहायची असेल तर माझा ब्लॉग नक्की पहा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. नक्की पहा.